नमस्कार मित्रांनो, मे महिन्याच्या रेशनसोबत जानेवारी ते मार्च या तीन महिन्याची ती तीन किलो साखर अंत्योदय लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. प्रत्येक लाभार्थ्याने साखरेची उचल करावी, असे आवाहन पुरवठा विभागाने केलेले आहे. शासनामार्फत केवळ अंत्योदय लाभार्थ्यांना स्वस्त दरात साखर उपलब्ध करून दिली जाते. उर्वरित लाभार्थ्यांना केवळ गहू व तांदूळ दिले जाते. मागील सहा महिन्यापासून अंत्योदय लाभार्थ्यांना नियमित साखरेचे वितरण केले जात नसल्याचे दिसून येत आहे. दोन हजार तेवीस या वर्षात जवळपास चार महिने साखर मिळाली नव्हती. जानेवारी महिन्यात एकाच वेळी चार महिन्याची साखर देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुन्हा साखरेचे वितरण बंद पडले. आता पुन्हा जानेवारी ते मार्च या तीन महिन्याच्या साखरेचे वितरण नियमित मंजूर करण्यात आले आहे. मे महिन्याच्या होणाऱ्या धान्य वितरणासोबत साखरही मिळणार आहे. एप्रिल हा एक महिना पुन्हा शिल्लक आहे. शासन निय नियमितपणे धान्य देत असताना साखर का देत नाही, असा प्रश्न लाभार्थ्यांमध्ये निर्माण झाला आहे. काही दिवसानंतर साखरेचे वितरण बंद करणार की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अंत्योदय लाभार्थी वगळता इतर कार्डधारकांना साखर मिळत नाही. केवळ गहू व तांदूळ मोफत मिळते. तर गहू तांदूळ नियमित मिळते, साखर का नाही ते बघू मित्रांनो. प्रत्येक कार्डधारकाला शासनातर्फे गहू व तांदूळ मोफत उपलब्ध करून दिले जात आहेत. गहू व तांदूळ जर मोफत उपलब्ध होत असेल तर एका कार्डामागे एक किलो साखर का दिली जात नाही, असा प्रश्न आहे. तर त्यामध्ये शासनाकडून फक्त अंत्योदय लाभार्थ्यांना साखरेचे वितरण केले जाते. इतर कार्डधारकांना साखर मिळत नाही. सध्या अनियमित मिळणारी साखर लक्षात घेता शासन बंद करणार तर नाही ना, अशी शंका आहे. तर पावतीमध्ये दिसणार साखरेचे उल्लेख ते बघू मित्रांनो. ग्रामीण भागातील अनेक दुकानदार साखर मिळाली नाही असे सांगून लाभार्थ्याची फसवणूक करतात. संबंधित लाभार्थ्याला कोणत्या वस्तू मिळणार आहेत याची नोंद दुकानदारामार्फत देण्यात आलेल्या पावतीमध्ये असते. दुकानदार जर साखर देत नसेल तर पावती तपासावी. पावतीमध्ये जर साखरेचा उल्लेख असेल तर दुकानदार जाणून बुजून साखर देत नसल्याचे स्पष्ट होते. याबाबतची तक्रार तालुका स्तरावरील पुरवठा विभागामध्ये करावी, असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.